Welcome back to my channel. तर लास्ट ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल की लालबाग परेलचे गणपती आपण कव्हर केलेत. तर या ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहेत कांदिवली आणि बोरिवलीचे गणपती, जे की एकूण 12 की 13 गणपती आहेत. आणि पावसामुळे मला 2-3 गणपती कव्हर करता नाही आलेत. मी ब्लॉगमध्ये बोलली होती की मी त्या लोकेशन पर्यंत पोहोचणार आहे, बट पाऊस खूप म्हणजे खूप जोरात आला होता, तर मला काही पॉसिबल झाला नाही. मी डायरेक्ट घरी आली तिकडून. तर ते गणपतींचं नाव मी मेन्शन करून ठेवेलच, जवळच आहे तिकडून, तुम्हाला नाव मेन्शन करून देईल. मी तरी कव्हर नाही केलं, तुम्ही जात असाल तर तुम्ही कव्हर करू शकता. आणि 12 की 13 गणपती जे मी कव्हर केलेत ते तुम्हाला मी डिटेलमध्ये व्लॉगमध्ये पुढे समजेलच. जे काही मी 12-13 गणपती कव्हर केले आहेत ते तुम्ही व्लॉगमध्ये एन्जॉय करा. आणि त्याच्या व्यतिरिक्त आपण उद्या कोणते गणपती कव्हर करणार आहोत त्याच्यासाठी स्टे ट्यून उद्याच्या व्लॉगमध्ये. आणि होप सो उद्याचा व्लॉग पण खूप छान असेल, त्यामध्ये मी सगळे गणपती कव्हर करेल जे काही मी शेड्यूल केलेत.
ठाकूर विलेजमध्ये इकडच्या रोडने येत असाल तर तुम्हाला इथे गणपतींचं दर्शन होईल, समतानगरचा राजा. आणि आतमध्ये जाऊन आता आपण बघूया की मूर्ती तुम्हाला इकडे चार रस्त्याच्या इथे दिसेल सिंग स्ट्रीटचा राजा. यांचा मंडप आतमध्ये आहे. थोडंसं आतमध्ये गेले की तुम्हाला तिथे मंडप भेटेल आणि गणपतींचं दर्शन होईल. त्याच्याच अपोजिट रोडला तुम्हाला भेटेल कांदिवलीचा विघ्नहर्ता. हे त्यांचं मंडप आहे आणि इथे तुम्हाला विघ्नहर्ता बाप्पाचे दर्शन भेटेल. तर चला.
त्याच्या पुढे तुम्ही ना ठाकूर कॉलेजच्या स्ट्रेट स्ट्रेट पुढे लाईनीत गेला ना की तुम्हाला तिकडे ऑलमोस्ट 4-5 गल्ली भेटतील आणि त्या गल्लीमध्ये प्रत्येक गल्लीमध्ये तुम्हाला गणपती भेटतील. तर ते सगळे मी तुम्हाला पुढे ॲड करून दाखवतेच. आणि आता आपण आलो आहे थोडंसं अजून पुढे आणि मी तुम्हाला तिथे दाखवते. इथे ह्या चार रस्त्यांमध्ये तुम्हाला गणपती बघायला भेटतील आणि ह्या गणपतींचा प्रत्येक वेळेस वेगळा वेगळा थीम असतो आणि आतमध्ये शोसुद्धा होतो. तर तुम्हाला मी आतमध्ये जाऊन दाखवते प्रॉपर. आणि खूप मोठं मंडप आहे आणि खूप छान गणपती असतील. तर बघूया आपण आतमध्ये जाऊन. एंटर केलं आणि इकडे आतमध्ये तुम्ही एंटर केल्यानंतर तुम्हाला एक मोठं भव्य शिवलिंगाचं दर्शन भेटेल आणि त्यानंतर त्यांनी आतमध्ये आहे गणपतींचं दर्शन घ्यायला, तिथे तुम्हाला ऑपरेशन सिंदूरचं थीम भेटेल. इथल्या या गणपतींचं दर्शन घेतल्यानंतर तुम्हाला इकडून स्ट्रेट रोड आहे, तिथे तुम्हाला उपनगरचा लिटिल मास्टर आणि उपनगरचा राजाचं दर्शन होईल. तर इथे आपण बघणार आहोत उपनगरचा लिटिल मास्टर आणि हे बाप्पांना खळी आहे, तर हे खळीवाले बाप्पा आहेत. तर चला आपण बघूया काय थीम आहे.
नगरच्या राजाच्या अपोजिटला आहे मागाठाण्याचा राजा. स्काय सिटी मॉलच्या जस्ट अपोजिटला तुम्हाला बघायला भेटेल बोरिवलीचा लंबोदर आणि खूप छान मूर्ती आहे, तर नक्की या. आणि इथून आपण पुढे जाणार आहोत बोरिवलीचा कैवारी आणि राजा बघायला. तर आपण आलो आहे बोरिवलीचा कैवारी बाप्पा बघायला आणि इथून आतमध्ये तुम्हाला मंडपात बाप्पा बघायला भेटते. तर चला आपण जाऊया. राजाच्या इथे. आणि बाहेरून मी जे बघितलं आहे एवढं छान डेकोरेशन, तर बघूया आता आतमध्ये आपल्याला कसे गणपती बघायला भेटतात. मी आधी बघितलं नाही आहे. Let's check. छान अशी मूर्ती होती, तुम्ही बघितली असेल व्हिडिओमध्ये. आणि इथे आपल्याला अशा प्रकारे प्रसाद भेटला आहे, लाईक पॅकेटमध्ये दिला आहे त्यांनी प्रसाद. इथून पुढे तुम्हाला हे नवयुवक मित्र मंडळाचं सार्वजनिक गणपती बघायला भेटतील. आणि ह्या गणपतींचं नाव काही नाही आहे, ह्या नावानेच तुम्ही शोधू शकता. आणि इथे गणपती खूपच छान आहेत, तुम्हाला आतमध्ये जाऊन व्हिडिओ दाखवतेच मी.
जसं की मी ब्लॉगमध्ये सांगितलंच की खूप पाऊस होता आणि त्याच्यानंतर मला काही कवर करता आले नाही आहेत. मी स्टार्टिंगला पण इंट्रो घरी आल्यावर काढला आहे आणि मला इंट्रोमध्ये पण मी सांगितलं की गणपती कवर करता नाही आले कारण की खूप पाऊस होता, खूप पाऊस होता. लाईक 1 वाजल्यापासून पाऊस चालत होता, तो आत्ता कुठे 4-5 वाजता पाऊस थांबला आहे. त्यानंतर मी इंट्रो आणि आउटरो शूट करते. तर इथपर्यंत तुम्ही ब्लॉग बघितला असेल तर do like, share and subscribe. आणि असेच ब्लॉग बघायचे असतील तर नक्की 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 सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला तुमच्या फ्रेंड्स किंवा फॅमिलीला असे काही ब्लॉग शेअर करायचे असतील किंवा त्यांनासुद्धा जायचं असेल, एक्सप्लोअर करायचं असेल गणपती, कांदिवली किंवा बोरिवलीला राहत असाल तर तुम्हाला हे सगळे व्हिडिओज बघून समजेलच की कोणते गणपती कवर केले पाहिजेत. आणि एक गणपती आहेत कांदिवलीला, कांदिवली ईस्टला, किंवा तुम्ही निर्मला कॉलेजपासून थोडं पुढे सरळ चालत आलं की तिकडे पण आहेत, तिथेच आहेत ते गणपती. आणि त्या गणपतीच्या इथे एक शो असतो, लाईक 7-8 मिनिटाचा शो असतो. लाईक प्रॉपर तुम्हाला म्हणजे प्रत्येक वर्षी वेगळा थीम असतो. यावर्षी ऑपरेशन सिंदूरचा थीम आहे आणि ते तुम्हाला बघायला खूप छान वाटेल. तर संध्याकाळच्या टायमाला तुम्ही जर कांदिवली किंवा बोरिवली किंवा नियर बाय राहत असाल तर नक्की जाऊन बघा. आणि आता नेक्स्ट ब्लॉगसाठी स्टे ट्यून. तोपर्यंत बाय बाय.